नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मोठी आषाढी एकादशीला आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. आपल्या जीवनातील सर्व दडलेले दुःख आहे, विघ्न आहे, संकट आहे व ही संकट विघ्न दूर करण्यासाठी आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने आपली दारिद्र्य आहे, दुःख आहे हेच कायमचे निघून आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील व घरामध्ये बरकत यायला लागेल, भरभराट होईल. त्यासाठी अत्यंत सोपा उपाय आपल्याला करायचा आहे. वास्तुशास्त्रामध्ये गाईला अतिशय पवित्र स्थान दिलेले आहे. तेहतीस कोटी देवांचे वास्तव्य या गायीमध्ये असते. म्हणून आपल्याला कोणती वस्तू गाईला खाऊ घालायची आहे, यामुळे आपल्याला कोणती फलश्रुती होणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा, आषाढी महिना अत्यंत पवित्र आणि शुभ मानला गेलेला आहे. या दिवशी माता लक्ष्मीची श्रीहरी विष्णूची पूजा केली जाते, कारण श्रीहरी विष्णू योग निद्रेमध्ये जातात. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी सर्वांनी या एकादशीचं महत्त्व, व्रत, उपासना नक्की करावी. श्रीहरी विष्णू यांना गाय खूप प्रिय आहे. आपण गाईला ही वस्तू जेव्हा खाऊ घालतो तेव्हा श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात व आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देतात. श्रीहरीबरोबरच माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करत असते. म्हणून हा आज आपल्याला उपाय नक्की करायचा आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये गाईला खूप महत्त्व आहे. ज्या घरामध्ये गाय असते त्या घरात कधीही वास्तुदोष येत नाही. त्या घरातील व्यक्तीवर कितीही कठीणातील कठीण दुःख, संकट, विघ्न येत असेल तर ते गाय आपल्या अंगावर ओढून घेत असते. म्हणून धर्मग्रंथानुसार गायीमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असते. ज्या घरामध्ये रोज गायीची पूजा केली जाते त्या घरामध्ये रोज तेहतीस कोटी देवदेवतांची पूजा केल्याचे फळ आपल्याला प्राप्त होत असते. पण प्रत्येक घरामध्ये गाय नसते, परंतु गायऐवजी कामधेनू गायीची मूर्ती घरात देवघरात ठेवून तिची रोज पूजा करावी. यामुळे आपल्याला खूप पुण्य मिळत असते. तसेच गायीवर सर्व नक्षत्राचा प्रभाव पडतो. गायीच्या वरच्या पाठीच्या भागामध्ये सूर्यकेतू नाडी असते, जी सूर्याच्या किरणापासून रक्तामध्ये सुवर्णक्षार निर्माण करत असते. हे सुवर्णक्षार आहे ते गायीच्या दुधात उतरत असतात. या सुवर्णक्षारामुळे गायीच्या दुधाचा रंग जो आहे तो नॉर्मल पिवळसर असा दिसतो. म्हणून रोज गायीची पूजा केल्याने, गायीच्या पाठीवरून हात फिरवल्याने आपले दुःख संकट कमी होतात. जर तुमच्या दारात गाय येत असेल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात, कारण तुम्हाला सुखाचे दिवस येणार आहे हा यामागचा संकेत असतो.
गाय त्याच ठिकाणी जाते जेथे शुद्ध व पवित्र मनाचे लोक किंवा व्यक्ती असतात. ज्या घरामध्ये किंवा व्यक्तीमध्ये दुसऱ्याबद्दल वाईट विचार येत नाही. जर गायीच्या गळ्यात आपण घंटी बांधली तर त्या गायीची रोज पूजा आरती केली जाते. तेहतीस कोटी देवांचे आशीर्वाद लाभतात. तसेच गायीच्या शेणामध्ये माता लक्ष्मीचा वास्तव्य असते तर गोमूत्रामध्ये गंगेचे वास्तव्य असते. गायीची पूजा व गायीला नैवेद्य व सेवा केल्याने कोणत्याच गोष्टीची कमतरताही तुम्हाला भासणार नाही. अशा व्यक्तीला कधीही अकाली मृत्यू होत नाही. ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अडचणी दुःख येत असतात, नशीब साथ देत नाही, त्यांनी गायीला नैवेद्य आवर्जून खाऊ घालायचा आहे. गायीची सेवा करायची आहे. त्याप्रमाणे जेवढे जमेल जेव तेवढे गायीला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. वास्तुशास्त्रानुसार रोज गायीची नित्यनेमाने गायीची पूजा करत असते. सर्व तेहतीस कोटी देवदेवतांची कृपा आशीर्वाद असते. जी व्यक्ती गायीला चारा नैवेद्य पोळी खाऊ घालते त्यांच्या कुंडलीत कधीही दोष असेल तर तो कमी होत असतो व त्यांची भरभरून प्रगती होत असते. आणि गायीचा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळावा त्यासाठी आपल्याला गायीला कामधेनूसुद्धा म्हटले जाते. म्हणून आपल्याला गायीची एखादी कामधेनूची मूर्ती घरामध्ये आणायची आहे आणि त्याची विधिवत पूजाही आपल्याला करायची आहे. व्यक्तीच्या मनातील भावना समजून ती त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा ज्या आहे त्या सफल होतात. अशा या गायीला एक वस्तू आज आपल्याला अत्यंत शुभ दिवस आहे, आषाढी एकादशीला खाऊ घालायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला गायीला एक इच्छा मागायची आहे. काही विद्यार्थी असतात अभ्यासामध्ये मागे राहतात किंवा अभ्यास केलेला लक्षात राहत नाही, त्यांनी काय करायचं आहे? आषाढी एकादशीच्या दिवशी गायीला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. जेव्हा आपण गायीला हिरवा चारा खाऊ घालतो त्यावेळेस बुध ग्रहाची जी स्थिती आहे सर्व प्रकारचे संकट विघ्न दूर होतात. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये गायीला दान करणे अतिशय शुभ मानले जाते. तसेच आपल्या जीवनातील शनिदोष व आणि नवग्रहांना शांत करण्यासाठी काळ्या गायीचे दान आवर्जून करावे असं वास्तुशास्त्रात म्हटलं गेलेलं आहे. त्यांनी गायीला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे ज्यामुळे तुमचे अडलेले जे काम आहे, घरामध्ये पैसा नसेल, घरामध्ये भरपूर कर्ज झालेला आहे, माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात राहण्यासाठी आपल्याला गायीला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. जेव्हा आपण स्वयंपाक बनवत असतो तेव्हा जी पहिली चपाती आहे ती आपल्याला गाईला तयार करायची आहे, म्हणजे खाऊ घालायची आहे. तर पहा, खाऊ घालण्याकरिता सर्वात प्रथम आपला ती चणा डाळ आहे तर ती भिजवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गुळपोळी तयार करायची आहे. एका प्लेटमध्ये आपल्याला पोळी ठेवायची आहे, त्यावर गुळखडा ठेवायचा आहे. जी भिजवलेली हरभऱ्याची डाळ आहे ती आपल्याला या पोळीवर ठेवायची आहे आणि त्यानंतर तूप लावायचे आहे पोळीला. तूप लावूनच आपल्याला ही पोळी भाजायची आहे.
आणि हा जो नैवेद्य आहे हा आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे. सर्वात प्रथम गाईची पूजा करायची आहे, पाणी टाकायचे आहे गाईच्या पायावर आणि त्यानंतर पाठीवरून हात फिरवत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि हा नैवेद्य आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे. आणि त्यानंतर गाईने आपला हात चाटायला हवा अशा पद्धतीने आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे. तर पहा, रोज गाईला नैवेद्य अशा पद्धतीने जर तुम्ही खाऊ घातला तर तुमच्या कुंडलीमध्ये कितीही दोष असेल, संकट विघ्न असेल, पैसा कर्ज झालेला असेल किंवा तुम्ही काम करायला जाता त्यामध्ये तुमची प्रगती होत नाही तर ते काम व्हायला लागेल. असा अत्यंत शुभ दिवस आहे आषाढी एकादशीला गाईला ही एक वस्तू आवर्जून खाऊ घाला. तुमच्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मी वास करेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.